तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes चॅनलवरती. तर UIDAIचं आधार ॲप, या ॲपहून तुम्ही तुमच्या आधार कार्डची PDF ही बिना OTP सरळ आणि सोप्या पद्धतीने डाउनलोड करू शकता. तर ती कशी डाउनलोड करायची याची लाईव्ह प्रोसेस आज मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि माहिती आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर ही PDF तुम्हाला डाउनलोड करण्यासाठी प्लेस्टोरवर यायचं आहे. प्लेस्टोरवर आल्याच्यानंतर तुम्हाला सर्च करायचं आहे आधार. हे ॲप तुम्ही सर्च केल्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता अशा काही प्रकारचं ॲप हे तुम्हाला पाहायला मिळेल. हे गव्हर्नमेंटचं अधिकृत ॲप आहे. हे ॲप तुम्हाला इन्स्टॉल करायचं आहे. इन्स्टॉल केल्याच्यानंतर हे ॲप तुम्हाला ओपन करायचं आहे. ओपन केल्याच्यानंतर जे काही नोटिफिकेशनचा बार असेल तो अलाव करायचा आहे. त्यानंतर इतरही परमिशन्स या आपल्याला अलाव करायच्या आहेत. त्यानंतर डिस्कवर की फीचर्स याच्यावरती क्लिक करून नेक्स्ट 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 वरती क्लिक केल्याच्यानंतर जोपर्यंत एंटर आधार नंबर हे ऑप्शन येत नाही तोपर्यंत एंटरवर आपल्याला क्लिक करायचं आहे. आल्याच्यानंतर एंटर आधार नंबर यावरती क्लिक करून I am ready with my Aadhaar याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. आता आपल्याला आपला जो आधार नंबर आहे तो यामध्ये टाकायचा आहे. ओके, टाकल्याच्या नंतर कंटिन्यू याच्यावरती क्लिक करून आपल्याला ज्या पॉलिसीज आहेत त्या I agree करून प्रोसीडवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर send SMS for verification याच्यावर क्लिक करायचं आहे. तर व्हेरिफिकेशनसाठी एखादा मेसेज आपल्या आधारला लिंक असलेल्या मोबाईल नंबरवरती पाठवला जाईल, त्याचं व्हेरिफिकेशन हे कंप्लीट होईल आणि त्याचनंतर तुम्ही यामध्ये लॉग इन हे करू शकता. तर तुम्ही पाहू शकता आपला मोबाईल नंबर आता व्हेरीफाय झालेला आहे. तर आपल्याला आता कंटिन्यू टू फेस ऑथेंटिकेशन यावरती क्लिक करायचं आहे. तर आता आपल्याला या ॲपमध्ये लॉग इन होण्यासाठी आपला फेस हा ऑथेंटिकेट करायचा आहे. म्हणजेच आपल्या तर तुम्ही पाहू शकता आता कशा प्रकारची ही आपली पडताळणी असणार आहे. तर तुम्ही पाहू शकता अशा काही प्रकारे आपल्याला आपला फेस ऑथेंटिकेट करून यामध्ये एंटर करायचं आहे. तर गेटिंग your Aadhaar ready. तर याआधी हे फेस ऑथेंटिकेशन म्हणजेच आपल्याला काय करायचं आहे की एक सर्कल दिला जाणार आहे, त्यामध्ये आपल्याला आपला चेहरा हा गोल ठेवायचा आहे. त्यानंतर जेव्हा त्याच्या आजूबाजूची बॉर्डर ही हिरवी होईल त्यानंतर आपले जे डोळे आहेत ते ब्लिंक करायचे आहेत. त्यानंतर आपलं फेस ऑथेंटिकेशन हे कंप्लीट होतं. तर आता आपण प्रोसीडवर क्लिक करूया. तर तुम्ही पाहू शकता प्रोसीडवर क्लिक केल्याच्यानंतर आता आपल्याला आपला एक सिक्युरिटी पिन हा यामध्ये टाकायचा आहे. तर आता हा देखील आपण इथे टाकूया.
ओके, तर तुम्ही पाहू शकता अशा काही प्रकारे आता तुम्ही या ॲपमध्ये लॉग इन झालेला आहात. यामध्ये तुमची ID, तुमचं नाव हे तुम्हाला येथे अशा काही प्रकारे पाहायला मिळेल. तर आता यामधून आपलं जे आधार कार्ड आहे ते कसं डाउनलोड करायचं, तर त्यासाठी आपल्याला अशा काही प्रकारे तुम्ही पाहू शकता असा या ॲपचा इंटरफेस असेल. त्यावरती शेअर ID यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्ही 3 नंबरला ऑप्शन पाहू शकता डाउनलोड आधार, यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. डाउनलोड आधारवरती क्लिक केल्याच्यानंतर पुन्हा कंटिन्यूवर क्लिक केल्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता अशा काही प्रकारची प्रोसेस होऊन आपलं आधार हे आता सक्सेसफुली डाउनलोड झालेलं आहे. ते आपण या खालील ॲपमधून पाहू शकतो. तर आपण फन ड्राईव्हमधून पाहूया. तर तुम्ही पाहू शकता आता आपल्या आधारला ओपन करण्यासाठी आपल्याला पासकी टाकायची आहे. ती पासकी अशा काही प्रकारे असते, तुमच्या नावाचे सुरुवातीचे 4 लेटर्स आणि त्यानंतर तुमची जी बर्थ डेट आहे त्याचं जे वर्ष आहे त्याचे देखील 4 लेटर. तर आता आपण येथे टाकूया आणि ओकेवर क्लिक करूया. तर तुम्ही पाहू शकता अशा काही प्रकारची आपली आधारची जी PDF आहे HD स्वरूपामध्ये, क्लिअर स्वरूपामध्ये आपल्या मोबाईलमध्ये अशा काही प्रकारे आपण बिना OTP आपल्या मोबाईलमध्ये सेव्ह करू शकतो. आणि तुम्ही ही जी अधिकृत जी प्रिंट आहे, जी PDF आहे ती तुमच्या खाजगी कामाला असेल व इतरही गव्हर्नमेंटची जी काही कामं असतील त्यासाठी देखील तुम्ही वापरू शकता. यामधून तुम्हाला तुमच्या आधारची सर्व माहिती अधिकृतपणे जी काही आहे ती तुम्हाला यामध्ये पाहायला मिळणार आहे. तर अशा काही प्रकारे तुम्ही तुमचं आधार हे बिना OTP या ॲपमधून डाउनलोड करू शकता. ही होती या संदर्भातली माहिती. माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा, म्हणजे अशाच अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.